तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
मी इथे पुढे ये ना, तू भीतो काय? व्हिडिओ कर, दिसतोय मी? चालू आहे. नमस्कार, मी गणेश शशिकांत लाड. मी आता वसई विरार शहर महानगरपालिका प्रभाग समिती डीमध्ये आलेलो आहे. इथे अनधिकृत बांधकाम विभागाचे इंजिनियर बसलेले आहे. हे इंजिनियर कोण आहे मासे आम्हाला माहिती नाही. ते व्यवस्थित बोलत नाही, ते फोनवर बोलतात आहे. त्यांच्याकडे तक्रार नोंदवही नाही आहे, त्यांच्या टेबलावर अभिप्राय नोंद फॉर्म नाही आहे. त्यांच्याकडे मी आत्तापर्यंत 2 तक्रारी दिलेल्या आहेत. त्या दोन्ही तक्रारीचं काय निसरण केलं आहे आणि काही मला माहिती पडत नाही आहे. हे दीपक म्हणून आहे, यांच्याशी एकदा दोनदा फोनवर बोलणं झालेलं. MRTP टाकले, माहिती भेटेल, हे ते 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 बोलत होते. हेही माझ्याकडे पुरावा आहे. आणि दुसरी गोष्ट, आता यांच्या इथला कुठलाही अधिकारी कोण इथे स्टाफ उपलब्ध नाही, कोणाच्याही गळ्यामध्ये ओळखपत्र नाही आहे. हा इंजिनियर आहे, त्याच्या गळ्यात स्वतःचे ओळखपत्र नाही आहे, महानगरपालिकेचा कर्मचारी असून कोणाच्याही गळ्यात एवढे कर्मचारी बसलेले आहेत, कोणाच्याही गळ्यामध्ये ओळखपत्र नाही आहे.
ओळखपत्र घालायला
6 महिने झाले, 6 महिने झाले तक्रार देऊन अजूनही त्याचा निपटारा होत नाही. मुख्यमंत्री सचिवालयाकडून मला मेल आलेला आहे, सर्वांकडून मला मेल आला आहे, स्वतः IGनी सुद्धा मला मेल केलेला आहे की आम्ही तक्रार तुमची ही केलेली आहे, पण हे कुठल्याही प्रकारची कारवाई करायला मागत नाही आहे. यांच्याविषयी वसई विरार शहर महानगरपालिकेची एवढी बदनामी सोशल मीडियावर चालू आहे. यांचा संपूर्ण भोरगल कारभार आहे. आज प्रशासकीय राजवटमध्ये खरं तर जी चांगली कामं होणं अपेक्षित होती ती कामं झालेली नाही. आज नगरसेवक नसल्याने, कोणी बोलत नसल्याने, कुठलंही काही कोण हे करत नसल्याने आज प्रशासनाचे अधिकारी स्वतःचा मनमानी कारभार उपट्यापणा चाललेला आहे. हे दुसरे इथले वरिष्ठ लिपिक म्हणून आहे, त्यांनीही सुद्धा गळ्यामध्ये I card परिधान नाही केलेलं आहे. कोणी काय माझी माहिती मला दिली जात नाही. सहाय्यक आयुक्त आहे. हो साहेब, सहाय्यक आयुक्तांचं नाव काय? नाव काय सहाय्यक आयुक्तांचा? अलका खैरे मॅडम.
हा सहाय्यक आयुक्तांचं कॅबिन आहे. अलका खैरे मॅडम आहे. अलका खैरे मॅडमला भेटण्यासाठी आलो असतात. त्यांचे आधी हे सांगतात आहे, 5 मिनटं थांबा. मी येत्या 24 तारखेला आमरण उपोषणाला बसणार आहे. त्याच्यामध्ये 2 मागण्या ह्या प्रभाग समिती डीच्या असतानासुद्धा आज मी उपोषण करता म्हणून त्यांना संवेदनशील आज प्रत्यक्ष भेटायला आलो आहे, त्यांच्याशी चर्चा करायला आलो आहे की आपण नवीन आलेले आहात, जुने जे सहाय्यक आयुक्त होते तात्कालीन ते त्यांना विषय माहिती होता, आपल्याला हा विषय माहिती आहे की नाही म्हणून चर्चा करण्यासाठी आलो असता आज अंजना खैरे मॅडम ज्या कोण सहाय्यक आयुक्त आहे प्रभाग समिती डीच्या, त्या आज आम्हाला भेटत नाही आहे सर्वसामान्य नागरिकांना. आणि त्यांचे शिपाई आम्हाला सतत सांगतात आहे 5 मिनटं थांबा. हे स्वतः इंजिनियर आहे, यांच्या गळ्यामध्ये I card नाही आहे, आपण बघू शकता. उमरं टिकतं हे चाललेलं विषय सर्व.
साहेब, तुम्ही कोण आहात?
थांब. नमस्कार. नमस्कार मॅडम.
म्हणजे पहिले बोला ना माझ्याशी, कोण तुम्ही?
हो, मी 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 गणेश लाड.
नाही, मग पहिले ते बंद करा, पहिले माझ्याशी बोला.
मी गणेश मॅडम, मला ऑफिशियली परमिशन आहे मॅडम.
हां, ठीक आहे, मी बोलते तुमच्याशी. पहिले व्हिडिओ बंद करा बेटा.
हां ठीक आहे, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
बाळा, पहिले व्हिडिओ बंद करा, पहिले चर्चा करा.